मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील चरित्रग्रंथाचा 7 ऑगस्ट रोजी ठाण्यात प्रकाशन सोहळा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आजवरचा जीवनप्रवास शब्दबद्ध करण्यात आलेल्या योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ लिखित चरित्रग्रंथाचा प्रकाशन सोहळा बुधवार दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने यांच्यासह राज्य मंत्रिमंडळातील सदस्य आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते ठाण्यातील राम गणेश गडकरी रंगायतनमध्ये 7 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता हा प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे. ठाण्यातील आनंद विश्व गुरुकुल येथे आयोजित पत्रकार परिषदेत आयोजन समितीच्या वतीने प्रकाशन सोहळ्याबाबत माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेस प्रकाशन सोहळ्याचे निमंत्रक खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, ज्येष्ठ संपादक डॉक्टर उदय निरगुडकर, चरित्र ग्रंथाचे लेखक प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ, शारदा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष विलास ठुसे, ग्रंथाली प्रकाशनाचे सुदेश हिंगलासपूरकर यांनी संबोधित केले. यावेळी अन्य मान्यवर व आयोजन समितीचे सदस्य उपस्थित होते. या पत्रकार परिषदेचे सूत्रसंचालन डॉक्टर अरुंधती भालेराव यांनी केले, तर विलास ठुसे यांनी आभार प्रदर्शन केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील अधिकृत चरित्रग्रंथ असणाऱ्या योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या पुस्तकाचा हा प्रकाशन सोहळा ऐतिहासिक असून विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत तो संपन्न होणार आहे. या प्रकाशन सोहळ्यासाठी आयोजन समितीने चोख नियोजन केले असून सुजाण ठाणेकरांच्या सहभागाने आणि सहकार्याने हा समारंभ यशस्वी होईल असा विश्वास आयोजन समितीकडून व्यक्त करण्यात आला आहे. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. बंद रूममध्ये आढळली मृत व्यक्ती. दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी मध्यरात्री आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे प्राप्त झालेल्या घटनेच्या माहितीनुसार गणेश भुवन सोसायटी, कैलास सोसायटीच्या बाजूला, सिद्धेश्वर तलावजवळ, हंसनगर, ठाणे पश्चिम या ठिकाणी गणेश भुवन सोसायटीच्या तळमजल्यावरील रूम क्रमांक 11 या बंद रूममध्ये शशी छिबार, वय वर्षे अंदाजे 55 ते 60 वर्ष ही व्यक्ती मृत अवस्थेत आढळून आली.
सदर घटनास्थळी नौपाडा पोलीस कर्मचारी, एक पिकअप वाहनासह अग्निशमन दलाचे जवान, एक फायर वाहनासह एक रेस्क्यू वाहन तसेच एक खाजगी रुग्णवाहिका, एक जिल्हा शासकीय रुग्णालयातील शववाहिका व कर्मचारी उपस्थित होते. सदर बंद असलेला रूम तेथील स्थानिक नागरिकांनी तोडला होता. तसेच मृत व्यक्ती ही मनोरुग्ण असल्याचे देखील तेथील नागरिकांनी सांगितले आहे. सदर घरामध्ये असलेला मृतदेह नौपाडा पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयातील कर्मचारी यांनी काढून शववाहिकेमधून जिल्हा शासकीय रुग्णालय येथे पुढील कार्यवाहीकरता नेण्यात आला आहे. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा, वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800 2663466.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. आनंद विश्व गुरुकुल आणि कनिष्ठ महाविद्यालयात मराठी वाङ्मय मंडळाचे उद्घाटन. शारदा एज्युकेशन सोसायटीच्या आनंद विश्व गुरुकुल आणि कनिष्ठ महाविद्यालयात मराठी वाङ्मय मंडळाचा उद्घाटन सोहळा साजरा करण्यात आला. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेची गोडी वाढविण्यासाठी आनंद विश्व गुरुकुल विद्यालयाने विद्यार्थ्यांना मराठी वाङ्मय मंडळाचे व्यासपीठ खुले करून दिले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलनाने झाली.
स्वागतगीताच्या स्वरात अतिथींचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आनंद विश्व गुरुकुल आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर सीमा हर्डीकर यांनी केले. यावेळी व्यासपीठावर सीमा हर्डीकर यांनी जीवनाचे वास्तव्य सांगणाऱ्या आपल्या स्वलिखित कवितेचे वाचन केले व विद्यार्थ्यांना लेखनासाठी प्रोत्साहित केले. संस्थेचे अध्यक्ष विलास ठुसे यांनी विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण करण्यासाठी व्यासपीठ खुले असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अनंत जोशी यांचा परिचय आनंद विश्व गुरुकुलच्या उपप्राचार्या दीपिका तलाठी यांनी करून दिला व विद्यार्थ्यांना विविध स्पर्धांमध्ये भाग घेण्यास उत्तेजन दिले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कवी, कथाकार, लेखक जोशी यांनी वाचनाने मला काय दिले या विषयावर विविध उदाहरणे देऊन विद्यार्थी वाचन संस्कृतीकडे आकर्षित व्हावीत तसेच वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी प्रसिद्ध लेखकांच्या पुस्तकांची नावे सांगून अशी पुस्तके विद्यार्थ्यांनी जरूर वाचावीत व आपले ज्ञानभंडार वाढवावे असे आवर्जून सांगितले. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त पुस्तके वाचावीत असे आवाहन संस्थेचे खजिनदार अक्षर पारसनीस यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रधार योगेश पंडित यांनी मराठी वाङ्मय मंडळाच्या वतीने अजूनही कार्यक्रम वर्षभरात करण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमाला पर्यवेक्षक प्राध्यापक सागर जाधव, सर्व शिक्षक आणि मराठी वाङ्मय मंडळाचे विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने झाली. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन महोत्सव उत्साहात होणार संपन्न. श्री हनुमान मंदिर, पिंपरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन महोत्सव दिनांक 5 ऑगस्ट 2024 ते 12 ऑगस्ट 2024 या दरम्यान उत्साहात व भक्तिभावात संपन्न होणार आहे. या भक्तिभाव महोत्सवात सर्व भाविक भक्त बंधू भगिनी यांनी सप्ताहातील ज्ञानयज्ञात व नामयज्ञात तन मन धनाने सक्रिय होऊन या महोत्सवाचा आस्वाद घ्यावा ही नम्र विनंती अखंड हरिनाम सप्ताह व समस्त ग्रामस्थ पिंपरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांनी केली आहे. दिनांक 5 ऑगस्ट रोजी या सप्ताहाची सुरुवात झाली. नामाचे चिंतन प्रकट पसारा असाल ते करा, जिथे तिथे सोडविल माझा स्वामी, निश्चयाशी प्रतिज्ञा हे दासी केली आम्ही या अभंगावर नाना महाराज पांढरे नातेपुतेकर यांनी कीर्तन केले. या अभंगाच्या चालीचे गायन प्रशांत महाराज करचे, कीर्तनकार राजेंद्र महाराज करचे यांनी केले. मृदुंगमणी हरिभक्त परायण सागर महाराज करचे, कीर्तनकार यांनी वादन केले. कीर्तनाचा विणा मारुती भगवान करचे यांच्याकडे देण्यात आला. यावेळी टाळकरी यशवंत महाराज सोपान करचे, महाराज नानासाहेब पोलीस पाटील आणि महिला मंडळ पिंपरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Janadesh.